हाय, हॅलो, नमस्कार. मी सुमन स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात केली आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज मी इथं भाजीने भाकरी करणार आहे मुलांच्या डब्यावरती. तर इथं एका कढईत तेल ओतून घेतलेलं आहे आणि बारीक असं कांदा आणि टोमॅटो चिरून तेलामध्ये घालून घेणार आहे. आणि तेल संपलेलं केनामधलं म्हणून इथं मी तेल पाकीट फाडून तेल ओतून घेणार आहे कॅनमध्ये. तर इथं कांदा पहिला भाजून घेतलेला आहे, नंतर टोमॅटो वगैरे भाजून घेतलेला आहे. आणि इथं मी नवलकोलची भाजी करून घेणार आहे. तर रात्रीचं नवलकोल मी इथं चिरून ठेवले होते बारीक आणि थोडीशी तुरीची डाळ भिजत घातली होती. तर तुरीची डाळ पण मी घालून घेणार आहे भाजीत. आता हे सर्व भाजी मी फोडणी देऊन घेणार आहे. आणि एका साईडला पाणी गरम करायला ठेवले होते. तर कुठल्याही भाज्यामध्ये मी गरम पाणीच घालते. आता थोडंसं भाजीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि एका साईडला आता इथं मी पीठ चाळून घेणार आहे परातीमध्ये. आणि इथं पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता इथं मी पिठामध्ये पाणी ओतून घेणार आहे. जसं लागेल तसं मी पाणी ओतून घेणार आहे पिठामध्ये आणि परतण्याने सर्व मिक्स करून घेणार आहे. आता इथं मी गरम पाणी थोडं थोडं ॲड करून सर्व मिक्स करून घेणार आहे पिठामध्ये. आणि गरम असते वेळीच हे मळून घेणार आहे मी भाकरीचं पीठ. आता थंड पाणी लावून घेऊन पिठाला लावून मी मळून घेणार आहे पीठ. एक छोटासा गोळा करून घेणार आहे पिठाचा. ते मळून झालेलं आहे पीठ मऊ असं. आणि इथं कोलपाटणं घेतलेलं आहे आणि कोलपाटण्यावरती मी भाकरी बडवणार आहे. मला परातीत वगैरे जमत नाही भाकरी बडवण्यासाठी, तर मी हेच कोलपाटणंच यूज करते. तर इथं मी कोरडं सुकं पीठ लावून हाताला लावून घेऊन भाकरी बडवणार आहे.
तर भाकरी बडवून झालेली आहे. तर इथं मी एका साईडला गॅसवरती तवा ठेवला होता, तर तवा असा पुसून घेणार आहे सुती कपड्याने आणि 2 तेलाचे थेंब टाकून घेणार आहे तव्यावरती आणि थोडंसं पाणी ओतून मग अनेकदा कपड्याने पुसून मग भाकरी टाकणार आहे तव्यावरती. तर 1-2 मिनटांनी 2 मिनटं भाजल्यानंतर भाकरीला थंड पाणी लावून घेणार आहे आणि मग परतून घेणार आहे. आता थोड्या वेळानं भाजले की मग परतून भाजून घेणार आहे चांगली भाकरी. दोन्ही साईडनं मी इथं भाकरी भाजून घेणार आहे. सर्व भाकरी असं करून घेणार आहे मी. भाजलेली भाकरी मी टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. भाकरी करून ठेवणार आहे म्हणजे मुलांच्या डब्यावरती पण आणि आम्हाला खाण्यासाठी पण. तर 2-3 उरतात ते संध्याकाळी पण खायला होतात म्हणून मी एक्स्ट्राच्या 2-3 करून ठेवतो एकदाच. आता इथं भाजी थोडी शिजल्यानंतर मी इथं तिखट मीठ वगैरे घालून घेणार आहे. पहिला हळद घातली, नंतर मीठ घालून घेतलं भाजीत, नंतर लाल तिखट आणि सर्व मिक्स करून प्लेट झाकून घेणार आहे. उरलेल्या आहेत त्या आपण भाकरी करून घेणार आहे. आणि आता इथं प्रांजल पण तयार झालेले आहे शाळेसाठी. तर माझ्या इथं सर्व भाकरी करून झाल्या आहेत, लास्टच्या 2 होत्या भाकरी. तर प्रांजू म्हटली मला भाकरी वाढून दे म्हणून, तर तिला भाकरी दिलं ताटामध्ये घालून. आता इथं सर्व भाकरी करून झालेल्या आहेत आणि मुलांचे डबे वगैरे भरून घेणार आहे. तर मुलं एक एकच भाकरी नेतात डब्यावरती आणि तर एक एक भाकरी आणि भाजी वगैरे घातले. आणि रात्री ट्रपल केक केला होता घरी, चॉकलेट केक. केक घालून घेणार आहे डब्यामध्ये. तर एका डब्यामध्ये केक आणि एका डब्यामध्ये भाजी भाकरी घालून दिलेला आहे. दोघांनाही तसंच करणार आहे, भाकरी भाजी आणि केक एका डब्यात घालून देणार आहे.
आता इथं डबे भरून झालेले आहेत, भरून झालेलं आहे आणि एक एक रुमाल वगैरे टाकणार आहे बॅगमध्ये आणि स्पून वगैरे टाकून घेणार आहे बॅगमध्ये.
पाणी बॉटल पण
आता मुलं पण गेलेली आहेत शाळेला, तर सर्व कामं आवरून झालेले आहेत. तर आता इथं मी नाश्ता करून घेणार आहे. तेच सकाळी केला होता तेच नाश्ता करून घेणार आहे.
तर तुम्हाला नवलकोलची
भाजी आणि तांदळाच्या पिठाची भाकरी आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर एवढाच होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आणि तो